जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा. माझ्यासोबत वॉर्ड क्रमांक एकशे बासष्टचे सर्व मनसैनिक. आज खास हे लाईव्ह करण्याचं कारण, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कुठले मुख्यमंत्री नाल्यात उतरलेत, साफसफाई झाली की नाही ते पाहणी करण्यासाठी. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नाल्यात उतरले, नाले साफ आहेत की नाही हे सगळे चेक करण्यासाठी. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना या लाईव्हचा लाईव्हच्या माध्यमातून फक्त एवढंच दाखवलं दाखवतोय की आमच्या ह्या नाल्याची अवस्था आपण बघा. संपूर्ण चांदिवली विधानसभेमध्ये असेच नाले भरलेले आहेत. डिसल्टिंगचा कुठलाही काम चालू नाहीये व्यवस्थितपणे. फक्त दाखवण्यासाठी, बिल पास करण्यासाठी चार फोटो काढतात आणि बिल पास करून टाकतात. आम्हाला हे दिसत नाही. मी रोज ट्विटच्या माध्यमातून नाले सफाई विरुद्धात ट्विट करतो, परंतु काहीही रिप्लाय येत नाही. एस डब्ल्यू डीचा, एल वॉर्ड मेंटेनन्सचा, मेंटेनन्सलाही जे लहान नाले आहेत रोडच्या आजूबाजूचे तेही साफ करायचे आहेत, परंतु तेही कुठे साफ झालेले नाही आहेत. आम्ही लाईव्ह करतो, आम्ही दाखवतोय, तरी पण एकदम निर्लज्जपणाने त्या ट्विटला पण ते लोक लाईटली घेतात. नरेंद्र मोदी पंतप्रधान सांगतात, तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही ट्विटवर तक्रार करा, त्याचा निवारण लवकर होणार. परंतु आम्ही ट्विट करून करूनही थकलो. हे नाले इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी निधींना नाही दिसत.
नाले जावं.
हे नाले बघा. सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब जर नाल्यामध्ये उतरत असेल तर इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी कुठे आहेत? त्यांना हे नाले नाही दिसत. पाऊस जवळ आलेला आहे, एक पंधरा वीस दिवसात पाऊस येणार आहे, परंतु आजही नाल्याची अवस्था आपण बघू शकतात. प्रत्येक ठिकाणी चांदिवली विधानसभेमध्ये तीच परिस्थिती आहे. एस डब्ल्यू डीचा डिपार्टमेंट असू द्या किंवा एल वॉर्डमध्ये मेंटेनन्सचा डिपार्टमेंट असू द्या, कुठलेही गटर साफ झालेले नाहीये. जे जवळ त्यांना पडतात ते गटर साफ करतात, त्यांचे फोटो काढतात आणि बिल पास करून टाकतात. हे कुणाच्या आशीर्वादाने चाललेलं आहे? हे एलवॉर्डमध्ये, चांदिवली विधानसभेमध्ये कुणाचा आशीर्वाद आहे? अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर कुणाच्या जीवावर एवढ्या उड्या मारतायत, आम्हाला ते कळत नाही. मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, शिंदे साहेब, आपण खूप चांगलं काम केलं, आपण नाल्यामध्ये उतरलात लोकांसाठी. आमची विनंती आहे, चांदिवली विधानसभेमध्ये या आणि या नाल्यांमध्ये उतरा. जर तुम्ही आलात तर लवकरात लवकर नाले साफ होतील, नाहीतर इकडच्या लोकप्रतिनिधींना, नगरसेवक सगळे माजी झालेत, आमदारांना हे दिसत नाही.
नाल्यामध्ये झाडं झाडं
हे.
आपण बघू शकता नाल्यामध्ये झाडं उगतायत. ही कसली सफाई असेल? आमची विनंती आहे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, लवकरात लवकर आपण आदेश करावा आमच्या चांदिवली विधानसभेच्या सर्व नाल्यांसाठी. मग तो एस डब्ल्यू डी डिपार्टमेंट असो किंवा मेंटेनन्स एलओरचा डिपार्टमेंट असो, आम्हाला सगळे नाले पावसाळ्या अगोदर साफसफाई पाहिजे. नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपण तिथे नाल्यामध्ये उतरलात, आम्ही या सरकारच्या विरोधात आम्ही आमच्या चांदिवली विधानसभेत नाल्यामध्ये उतरणार हे शंभर टक्के सांगतो. आणि चांदिवलीची जनतेलाही सांगतो, जर तुमच्या इथे नाले साफसफाई झाले नसतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखाध्यक्ष, कार्यकर्ता, उपविभाग अध्यक्ष, सचिव मलाही फोन करा तुम्ही. आम्ही शंभर टक्के रस्त्यावर उतरू आणि यावेळी चांदिवली विधानसभेमध्ये पावसाळ्यावेळी कुठलेही रस्ते भरले पाहिजे नाही याची आम्ही चौकशी नोंद घेणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने सरकारकडनं, या डिपार्टमेंटकडनं आम्ही काम करून घेणार आहोत. परत एकदा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्याला हात जोडून विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब, फक्त आपण तिथे नाल्यामध्ये उतरतात, इकडचे लोकप्रतिनिधी काय करतात आम्हाला तेच कळत नाही. दोन दिवसात जर हे नाले साफ झाले नाहीत तर आम्ही या नाल्यामध्ये उतरू, आम्ही हे शब्द सांगतो आणि आमची लाईव्ह संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, अमित साहेब ठाकरे यांचा
विजय असो. विजय.